नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 250 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7275 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली 8 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली 76 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7085 रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 595 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7665 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा.